नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही आपले कपडे चेंज करून मोबाईलमध्ये बघत येतच असते आणि तेवढ्यात रमा आणि अक्षय हे स्विमिंग पूलमध्ये एकमेकांच्या मिठीमध्ये मग्न झालेले असतात आणि एक तेवढ्यात जान्हवीचे लक्ष हे रेवाकडे जाते. तर जान्हवी आनंदला म्हणते की अगं अरे रेवा आली. तेव्हा आनंद लगेच धावतच अक्षयकडे येतो. अक्षय रमा हे ऐकतात आणि लगेच रमा जे तेथे पाण्यामध्ये जे काही खेळणी असते तर ते जे प्लॅस्टिकचं असतं ते आपल्या डोक्यावर घेते आणि आनंद म्हणतो की अरे अक्षय लपव तिला. आणि तेवढ्यात अक्षय हा इकडे बाजूला येतो. अक्षय म्हणतो की मला आनंददादाने पाण्यामध्ये ढकलून दिले, मलासुद्धा पोहता येत नाही आणि मुद्दाम तो नाटक करू लागतो. जान्हवी तोपर्यंत रेवाला नादी लावण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस जान्हवी रेवासुद्धा आनंदजवळ येतात. आनंद हा अक्षयला हात देऊन वर काढतो. अक्षय थंडी वाजण्याचे खूप नाटक करू लागतो. तर जान्हवी ही रेवाला म्हणते की अगं त्याला रूममध्ये घेऊन जा, त्याला किती थंडी वाजते. आणि ते दोघे रूममध्ये निघून जातात. तर आनंद आणि जान्हवीच्या लक्षात येते की रमा पाण्यातच आहे म्हणून ते धावतच रमाजवळ येतात. आनंद म्हणतो की रमा आहे आणि तिला हात देऊन वर काढतात. त्यानंतर इकडे पार्वती आजी ही शशिकांत आणि रमाकांत या दोघांना बोलावून घेते. शशिकांत आलेला असतो, तेवढ्यात रमाकांत येतो. तर लगेच पार्वती आजी म्हणते की शशिकांत तुम्ही दोघंसुद्धा माझी मुलं आहात, परंतु शशिकांतने आजपर्यंत माझा बिझनेस सांभाळला, सर्व काही त्याने मॅनेज केले, परंतु तुला आत्तापर्यंत घरच्या सपोर्टची गरज लागली. आता तुला मुलंसुद्धा आहेत आणि आता नातूसुद्धा होणार. शशिकांतला सुद्धा मुले आहात, नातवंड म्हणजे आपले कुटुंब आता वाढत चालले, त्यामुळे आपण काही गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. प्रॉपर्टी संदर्भात काही असेल, इतर गोष्टी असतील, त्याचा विचार आता आपण करायला हवा. तेव्हा रमाकांत विचारतो की आई नक्की तुला नेमकं काय म्हणायचे? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे ती नेमकं तुला काय समजावते ते ऐकून घे अगोदर. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता माझे कित्येक दिवस राहिले, त्यामुळे सर्व काही गोष्टी ह्या व्यवस्थित घडायला हव्यात. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की आई नवीन काय काढले हे? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे मी अमरपट्टा घेऊन आलेले नाही, आज ना उद्या मला जावेच लागणार आणि सर्वांनासुद्धा पुढे जाऊन काही भांडण तंटा व्हायला नका, त्यामुळे काही गोष्टी ह्या आत्ताच व्यवस्थित घडायला हव्यात. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई तू एकदम योग्य बोलते. त्यानंतर इकडे नंतर इकडे रमा आणि रेवा रूममध्ये येतात आणि रेवा ही अक्षयला म्हणत असते की तुला थंडी वाजते मला समजते, परंतु आपल्या बाळाचा आता आपल्याला विचार करायला हवा, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी बोलणे एकमेकांबरोबर तर आहेच, त्यामुळे तू एक काम कर, माझ्याबरोबर डेटवर येशील का? तेव्हा अक्षय हो बोलतो. रेवा म्हणते की मला मान्य आहे की मी काही मागे खूप गोष्टीच्या चुका केल्या आणि त्याचे मला गिल्टसुद्धा वाटते आणि एकेकाळी तू माझ्यावर किती प्रेम करत होता, तो गोष्टी तो भूतकाळ आठव ना, तू माझ्यासाठी किती काही केले. अक्षय म्हणतो की आठवते ना. तर रेवा म्हणते की तो काळ मला पुन्हा जगायचा, त्यामुळे जरा आपण डेटवर जायचे का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो.
मी जरा आतमध्ये जातो, कपडे चेंज करतो आणि स्वेटर वगैरे घालून येतो आणि मग आपण जाऊयात. तर रेवा खुश होते. तेव्हा अक्षय रूममध्ये जातो तर रेवा ही मनात म्हणत असते की आज मी अशी रेडी होणार की अक्षय नक्की माझ्या प्रेमात पडायलाच हवा. त्यावर इकडे पार्वती आजी दोघांना सांगते की आज मी माझं विल करणार आहे, त्यामुळे तुमच्या दोघांच्या काही अपेक्षा आहे का? रमाकांत काका नाही बोलतात. तर शशिकांत हसून म्हणतो की याला अजून कुंड्या आणून दे, माती तर ऑलरेडी हा करतोच. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत मी त्याच्याशी बोलते, तुला विचारले का? आणि रमाकांतला बोलायला सांगते. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की आई माझी काही अपेक्षा नाही, परंतु माझ्या लेकाला आणि लेकीला तिचे हक्क मात्र मिळायला हवेत. बाकी तुमच्याकडून काही मिळेल याची अपेक्षा ठेवणे तर चुकीचेच आहे. आणि पार्वती आजी ही रमाकांतवर ओरडते तर रमाकांत काका हे आतमध्ये निघून जातात. तेव्हा शशिकांत म्हणतो की माती करतो बोलल्यावर लगेच पचकन माती गेली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, तो म्हणला की त्याची काही अपेक्षा नाही, मग मी माझं काय करायचे ते करते. त्यानंतर इकडे रूममध्ये रमासुद्धा छान तयार होते आणि अक्षयसुद्धा. तेव्हा रमा आपल्या हातामध्ये एक गुलाबाचे फूल घेऊन ते अक्षयच्या त्या कोटच्या खिशामध्ये ठेवते आणि तुम्ही खरंच खूप छान दिसता असे अक्षयकडे बघत खुश होऊन म्हणते. तेव्हा अक्षय म्हणतो की मी चाललोय तिच्याबरोबर, परंतु तेथे तू असायला हवी असे मला वाटते. आणि रमा तू त्यावेळी तेथेच थांब, कारण की ती कधीही कधी बोलून जाईल सांगता येत नाही. रमा म्हणते की ठीक आहे, मी थांबण्याचा प्रयत्न करते, परंतु मी पूर्ण वेळ तिथे तुम्हाला दिसेल असे होणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की तू कुठेही थांब, तू कुठेही लप, परंतु माझी नजर ही कायम तुझ्यावरच असणार आणि हे तर तुला माहितीच आहे. रमा म्हणते की आपली चुकामुक सुद्धा होऊ शकते. अक्षय म्हणतो की नाही रमा, आज ती मला डेटवर घेऊन चालली, त्यामुळे आपली चुकामुक व्हायला नको. रमा म्हणते की मी तुमच्या आसपासच राहील, परंतु तुम्हाला माहिती आहे ना, तिचे मन आज तुम्हाला जिंकावेच लागेल. अक्षय म्हणतो की प्रयत्न तर करतो मी, परंतु जरा अवघडच वाटते, कारण ती खूप बनलेली बाई आहे आणि तिला जर असे वाटेल, तिला भीतीच वाटत असेल की मी जर अक्षयला हे सर्व सांगितले तर नक्की मी त्याच्या मनातून उतरेल. रमा म्हणते की तुम्हाला नेमकं तसेच करायचे, ती आहे तशीच तुम्हाला आवडते आणि तिच्यावर तुमचं मनापासून प्रेम आहे, ह्या मुद्द्यापर्यंत तुम्हाला तिला आणायचे आणि बाकी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी तयारच आहे. आणि आपल्या डोळ्यातील काजळ काढून ती अक्षयची दृष्ट काढते आणि एकमेकांकडे रोमॅन्टिक होऊन बघत अक्षय खुशून तेथून बाहेर जातो आणि रेवाच्या रूममध्ये येतो. तर रेवा तयारच असते आणि रेवाच्या रूममध्ये येतो आणि रेवाकडे बघून गुलाब हातामध्ये घेऊन व्हेरी नाईस असे बोलतो आणि रेवा आणि अक्षय बाहेर जातात. तर इकडे रमाला टेन्शन आलेले असते आणि ती देवाला हात जोडून नमस्कार करते की देवा, जे काही आहे ते सर्व काही आजच पूर्ण होऊन दे आणि सर्व बाहेर येऊन दे, कारण हे सर्व नाटक सर्व काही संपून देत. त्यानंतर इकडे रेवा आणि अक्षय मस्त अशा रोमॅन्टिक ठिकाणी डेटवर येतात. तर ते खुर्चीवर बसतात. तर आनंद आणि जान्हवी मात्र तेथेच असतात. तर जान्हवी ही आनंदला म्हणते की बेबी ते बघ, ते दोघेजण आलेत. तर अक्षय म्हणतो की हे बघ किती मस्त डेकोरेशन आहे, सुंदर जागा, किती छान सर्व काही सजवले, खूपच मस्त वाटते. तर रेवा म्हणते की त्यापेक्षा माझ्या डोळ्यामध्ये बघ. अक्षय मुद्दा म्हणतो की काय गं, काय झाले, कचरा वगैरे गेला की काय? रेवा म्हणते की अरे प्रत्येक शब्दाचा वेगळा अर्थ काढायचा असतो का? रेवा म्हणते की अरे रोमांटिकबद्दल बोलते मी. तेव्हा अक्षय म्हणतो की हो का, रमा माझ्या आयुष्यामध्ये आल्यापासून रोमांटिक हा शब्दच मी विसरलोय. तर आनंद आणि जान्हवी ही रमाची वाटच बघत असतात. जान्हवी म्हणते की अरे ही रमा कुठे गेली? आणि तेवढ्यात रमा ही मस्त मॉडर्न ड्रेसमध्ये तयार होऊन येते. तर जान्हवी म्हणते की ते बघ आली रमा. तर अक्षय जोराने ओरडतो. तर रेवा विचारते की अरे काय झाले? रेवा विचारते की अक्षय काय झाले, चेअर चेंज करायची का? अक्षय म्हणतो की काही नाही. रमासुद्धा त्यांच्यासमोर ही तिकडे तोंड करून त्या खुर्चीवर बसते. अक्षय रमाच्या मोबाईलवर कॉलिंग करतो आणि रमा त्याचा कॉल घेते आणि दोघांचे सुद्धा फोन हे तसेच चालू असतात. तेव्हा रमा ही खुश होऊन डन करते आणि त्याच वेळेस अक्षय हा दोन ग्लासमध्ये ड्रिंक्स ओततो. तेपर्यंत रेवा ही तिला जे काही फूड लागते त्याची ऑर्डर देत असते. त्यानंतर रेवा आणि अक्षय एकमेकांना चेअर्स करून ते घ्यायला लागतात. तर रेवा मुद्दा म्हणते की अरे अक्षय मी विसरले कारण मी प्रेग्नेंट आहे आणि ती तर ते ड्रिंक्स प्यायला लागलेली असते. तर रेवा म्हणते की अरे अक्षय मी विसरले होते, आ, कारण आपल्या आपल्याला बाळाची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा अक्षय विचार करतो की हा चान्स तर गेला, परंतु ती तर प्यायला लागली होती आणि तिच्या लक्षात आले की तिचं नाटक हे तिला कंटिन्यू करावे लागेल. रेवा म्हणते की परंतु तू माझ्या ग्लासमध्ये वाईन का ओतली? म्हणतो की अगं प्लीज सॉरी, मी खरंच विसरलो होतो आणि खरंच किती सुंदर हे रोमांटिक डेट आहे, माहोलच इतका सुंदर आहे म्हणून मी पटकन तुला ऑफर केली. रेवा म्हणते की पण अक्षय आपल्याला आपल्या बाळासाठी काळजी तर घ्यावीच लागणार. रमाला त्या रेवाचा खूप राग येत असतो आणि आनंद जान्हवी त्या रेवाकडेच लक्ष ठेवून असतात. तर रेवा विचारते की अक्षय मी तुला आवडते का रे? अक्षय विचारतो की हा काय प्रश्न आहे. रेवा विचारते की अरे मी आपल्या बाळाची आई म्हणून आवडते की तशीच आवडते? अक्षय म्हणतो की अगं तुम्हाला अगोदरच आवडत होती, त्यानंतर काही गोष्टी घडून गेल्या आणि अजूनसुद्धा तुम्हाला आवडतेस. अक्षय सांगत असतो की आयुष्यामध्ये रमा आली आणि खरंच माझ्या आयुष्याची वाट लागली आणि शिवाय तू जे काही सांगते की मी बेशुद्ध असताना आपल्यामध्ये जे काही घडले आणि त्यानंतर तर तू मला जास्तच आवडायला लागली, कारण कसं आहे की रमा मला खूप त्रास देते, आपलं नातं हे सॉल्टेड आहे, तुझ्या पुढे असलो ना मी मला वेगळाच एक माइंड असतो आणि आपलं बाळ आता तुझ्या पोटामध्ये आहे, त्या बाळाची जबाबदारी माझ्यावर, म्हणून आपल्यामध्ये एक वेगळं नातं तयार होईनच आणि तसंही आपल्यामध्ये अजून तसे नाते तर निर्माण झाले नाहीच. रेवा म्हणते की I know अक्षय खूप कॉम्प्लिकेशन्स आहे, त्यासाठी आपल्याला एकमेकांबरोबर बोलणे तर गरजेचेच आहे, म्हणूनच मला असे वाटते की आपण एकमेकांबरोबर काही गोष्टी ह्या ओपनली शेअर कराव्यात. आणि तेवढ्यात म्युझिक सुरू होते तर जान्हवी खूपच खुश होते आणि बेबी ते बघ डान्स करूयात.
रेवासुद्धा आपला हात पुढे करून अक्षयला म्हणते की डान्स करूयात. तर जान्हवी म्हणते की बेबी चल आपण सुद्धा डान्स करूयात. आनंद म्हणतो की वेडी आहेस का अगं, ती रेवा डान्स करता करता अक्षयला सर्व काही खरे सांगून टाकेल, त्यामुळे त्यांना तू नाचून दे, तू शांतच बस. जान्हवी म्हणते की अरे बेबी असं कसं होईल, म्युझिक लागले आणि जान्हवी डान्स करणार नाही. आनंद म्हणतो की जानू मी तुझ्या पाया पडतो, जरा शांतच राहा. जान्हवीला मात्र काही राहत नाही आणि ती बेबी पायाला मुंग्या आल्या म्हणून डान्स करूच लागते. तर आनंद तिला सावरतो आणि जरा शांतच बस म्हणून हाताला धरून तो पुन्हा चेअरवर बसवतो. रमा तर डोक्यालाच हात लावते. तर इकडे रेवा ही अक्षयला म्हणजे डान्स करण्यासाठी आग्रह करू लागते. अक्षय म्हणतो की ठीक आहे आपण डान्स करता करता बोलू एकमेकांबरोबर. तर रेवा खुश होते. डान्स करता करता रेवा विचारते की मला सांग की तुला मुलगा हवी की मुलगा. तर अक्षय म्हणतो की मला कोणी पण चालेल आणि मनात म्हणते की सॉरी अक्षय, हा विषय मी परत का काढते, कारण तू सतत गिल्ट राहून माझ्याशी प्रेमाने वागावे. तेव्हा अक्षय सुद्धा मनात म्हणतो की रेवा खरंच चालाक आहे, तिला असे वाटते की सतत बाळाचा विषय काढून माझे अटेन्शन तिला मिळेल आणि ती खोटं बोलते, याकडे माझे लक्षसुद्धा जाणार नाही. तेव्हा अक्षय मुद्दाम तिला इकडे चेअरजवळ घेऊन येण्यासाठी म्हणतो की चल इथे नारळ पडेल, आपण तिकडे जाऊन डान्स करूयात. तेव्हा रमा मोबाईलमध्ये बघते परंतु तिला आवाज येत नसतो. तर रमा विचार करते की किती लांब जाऊन का बोलतात हे आणि मला आता ही बाया काय बोलणार ते कसे कळणार, फोनसुद्धा यांनी टेबलवरच ठेवलाय आणि यामध्ये रेकॉर्ड कसे होणार, म्हणून रमा ही टेन्शनमध्ये येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय हा रेवाला घेऊन पुन्हा डेटवर आलेला असतो आणि तिला म्हणत असतो की मी जगातला असा पुरुष आहे की मी बेबीमूनसाठी आलो परंतु हनीमून केव्हा झाला हे समजले नाही, खरंच मी खूप दुर्दैवी आहे. तर रेवा म्हणते की अक्षय कसं आठवेल, कारण मी प्रेग्नेंट नाहीच, मी हे सर्व नाटक करत होते कारण माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर अक्षय म्हणतो की खरंच हे अगोदरच सांगायचे ना तुम्ही. तेव्हा अक्षय लगेच रेवाला मिठीमध्ये घेतो आणि रमा आणि अक्षयला शेवटी तो पुरावा मिळालेलाच असतो, कारण रेवा जे काही सत्य आहे ते बोललेले असते आणि रमाने ते रेकॉर्ड करून घेतलेले असते आणि एकमेकांना खुश होऊन ते डन करतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.